नाटक, चित्रपट आणि मालिका अशा तीनही माध्यमातून आपल्या कामामुळे ज्येष्ठ अभिनेत्री neena kulkarni प्रेक्षकांची मनं जिंकत असतात. त्या सध्या asen me nasen me या नाटकातून आणि स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेतून प्रेक्षकांना भेटतायत. asen me nasen me या नाटकात महत्त्वाच्या भूमिकेत असणाऱ्या neena kulkarni यांची प्रयोगादरम्यान प्रकृती बिघडली होती, पण तरीही त्यांनी नाटकाचा प्रयोग पूर्ण केल्याचं नाटकाचे लेखक संदेश कुलकर्णी यांनी सांगितलं. मराठी कलाकार आणि प्रेक्षकांमध्ये एक सांस्कृतिक बंध आहे. पुढील प्रयोग रद्द केल्यानंतर नीनाताईंच्या प्रकृतीची चौकशी करणारे, त्यांच्यासाठी प्रार्थना करणारे अनेक मेसेजेस प्रेक्षकांनी पाठवले. प्रेक्षकांचं हे अनन्यसाधारण प्रेम बघून भरून येतं, असंही लेखक संदेश कुलकर्णी यांनी सांगितलं. तर झालं असं, शिवाजी मंदिरात 8 मार्च रोजी asen me nasen me या नाटकाचा सकाळी प्रयोग होता. महिला दिन असल्यानं नाट्यगृह महिलांनी खचाखच भरलं होतं. नाटक बघण्यासाठी रसिक आतुर होते, पण या नाटकातील ज्येष्ठ अभिनेत्री neena kulkarni यांची प्रकृती बिघडली होती. पोटातील संसर्गामुळे त्या आजारी होत्या. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. त्यामुळे त्यांची प्रकृती बरी नसताना प्रयोग करायचा की नाही या विचारात सगळे होते. पण त्यांनी ठामपणे खुर्चीत प्रेक्षक बसल्यानंतर प्रयोग रद्द करायचा नाही अशी भूमिका घेतली. neena kulkarni यांची प्रकृती ठीक नसल्याची माहिती त्यांच्या मुलीनं संदेश कुलकर्णी यांना दिली होती. आदल्या रात्री त्यांचं जागरण झालं होतं. थकव्यामुळे त्यांना बरं वाटत नव्हतं, त्यामुळे प्रयोग रद्द करायचं ठरवलं होतं. तरीही neena kulkarni आल्या. त्यांना मेकअप रूममध्ये गरगरत होतं, तरीही त्यांनी प्रयोग करण्याचा निर्णय घेतला, असंही संदेश कुलकर्णी म्हणाले. नाटकाचा पहिला अंक झाला. मध्यंतराचा पडदा पडल्यावर नीनाताई रंगमंचावरच कोसळल्या. पुढचा प्रयोग करायचा नाही असं सर्वजण म्हणत होते, पण neena kulkarni यांनी प्रयोग पूर्ण केला. त्यांनी हिमतीने प्रयोग केला आणि हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. प्रकृती बरी नसतानाही त्यांनी काहीही झालं तरी मी प्रयोग पूर्ण करीन असा निश्चय केला आणि प्रयोग पूर्ण झाला. neena kulkarni यांची प्रकृती आता बरी आहे आणि नाटकाचे पुढचे प्रयोग सुद्धा सुरू झालेत, अशी माहिती संदेश कुलकर्णी यांनी दिली. neena kulkarni यांच्या जिद्दीचं सगळीकडनं कौतुक होतंय. तर ही अभिनेत्री तुम्हाला किती आवडते आणि त्यांचं asen me nasen me हे नाटक तुम्ही पाहिलंय का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.